वेदा दाखव, वेदा वेदा. त्यानंतर बसलो आम्ही लोकलच्या प्रवासमध्ये. आता दाखवा चावी.
सरक ना बाजूला. चला.
हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर इंट्रोमध्ये तुम्हाला समजलंच असणार आहे की मी निघाले आहे गावाला. गावाला म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये मोस्टली सगळ्या काही सासूरवाशीन किंवा मग आपल्यासारख्या लेडीज या माहेरी जात असतात. पण मी माहेरी न जाता ह्यावर्षी माझ्या बहिणीकडे म्हणजेच पनवेलला चालले आहे. तर व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग असा झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की पनवेलला चालली, बहिणीकडे चालली, तर काय असं इंटरेस्टिंग ना त्यामध्ये. तर इंटरेस्टिंग म्हणजे असं आहे की मी माझ्या बहिणीला म्हणजे सरप्राईज देण्यासाठी चालले आहे. ते सरप्राईज असं की तिचा येतो आहे बड्डे, तर बड्डेसाठी आम्ही चाललो आहे सरप्राईज देण्यासाठी. ओ हो, असं नका समजू की मी आम्ही गाडीवर हा प्रवास करणार आहे, नाशिक टू पनवेल हा प्रवास आम्ही टू व्हीलरवर करणार आहे असं मुळीच समजू नका. प्रवास तर आपला ट्रेननी वगैरेच होणार आहे आणि पूर्ण हा व्हिडिओ प्रवासाच्या रिलेटेड वगैरे असणार आहे आणि सरप्राईजनी भरलेला असणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आम्ही ऑलमोस्ट स्टेशनवरती पोहोचलेलो आहे आणि ही जी दिसते तुम्हाला समोर ती आहे माझी मावस बहीण, तीसुद्धा माझ्यासोबत असणार आहे. आणि आम्ही असे दोन कपल्स आणि वेदांत असं आम्ही पनवेल तो नाशिक टू पनवेलचा प्रवास तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर चला let's continue करूया आपण व्हिडिओ. तर स्टेशनवर पोहोचल्यानंतर म्हणजे झालेलं की काय की घरातून निघायला आम्हाला फार उशीर झालेला होता. स्टेशनवरती पोहोचल्यानंतर ऑलमोस्ट पाच मिनटंच राहिली होती ट्रेन येण्यासाठी. तोपर्यंत सगळेजण थोडे रिलॅक्स होत होते. भर दुपारी निघालेलो होतो, त्यामुळे खूप ऊ ऊन म्हणजे वगैरे खूपच असं लागत होतं. तर चला आता आमची ट्रेन पण आलेली आहे आणि आता ट्रेनमध्ये बसण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहे. तर प्र काय होतं माहिती आहे का, वेदांतना फार पॅनिक होऊन जातो ट्रेनच्या प्रवासाला. त्याला असं वाटतं की गर्दीमध्ये कसं चढणार किंवा मग आपल्याला जागा वगैरे मिळणार की नाही असं. तर त्याला मी सांगितलेलं की सीट आपली रिझर्व आहे बेटा, तर रिझर्व सीट असल्यामुळे टेन्शन नाही आहे जागेचं. तर जेव्हा त्याला विंडो सीट मिळाली तेव्हा कुठे तो जरा रिलॅक्स झालेला दिसतोय. आणि चला आता आमचा प्रवास हा सुरू झालेला आहे. नाशिकवरून आम्ही पहिल्यांदा जाणार आहे ठाण्याला आणि ठाण्यावरून आम्ही लोकल पकडणार पनवेलला जाण्याची, कारण की म्हणजे आपली सकाळची जी पनवेलची जी गाडी होती ना डायरेक्ट नाशिक टू पनवेल, ती सध्या बंद झालेली आहे. तर तो प्रवास आता खूप आम्हाला असं वळून करावा लागतो. बहिणीकडे जायचं म्हटलं ना की हाच एक प्रॉब्लेम असतो. तर मग चला प्रॉब्लेम न म्हणता येण्यापेक्षा आपण जर प्रवास हा एन्जॉय करत करत गेलो ना तर कधी आपले गाव येऊन जातं ते सुद्धा आपल्याला समजत नाही. तर मेन म्हणजे असं सांगायचं मला व्हिडिओमधून की सरप्राईजनी भरलेला असा व्हिडिओ, तिचा बर्थडे, तिच्या घरीच जाऊन आम्ही तिला सरप्राईज देणार आहे, ते सुद्धा तिला न सांगता.
रूम डेकोरेट वगैरे सर्व सर्व काही करून तिला आम्ही सरप्राईज देणार आहे. तर हा प्लॅनिंग आमचा जवळपास आठ दिवस झाले चालू आहे. जिजूंना सर्व काही माहिती आहे आणि जिजू पण ह्या प्लॅनमध्ये म्हणजे इन्क्लूड आहे. फक्त नाही फक्त वेदांत सॉरी दीदीला माहिती नाही आहे की आम्ही तिला सरप्राईज देण्यासाठी येणार आहोत. तर अशी मजा मस्ती वगैरे करत ट्रेनचा प्रवास आमचा ऑलमोस्ट संपलेला आहे आणि आम्ही आता ठाण्या स्टेशनवरती येऊन पोहोचलेलो आहे. तर आता ठाण्या स्टेशनवरतून आम्हाला पकडायची आहे लोकल. तर लोकलचा प्रवास म्हटला ना की मला थोडंसं म्हणजे भीतीच वाटते, कारण की आपण नाशिककर, लोकलचा काय आपला संबंध नाही. मुंबईत आल्यानं मुंबईकरांना असतं बाबा, पण आपल्याला काही लोकलचं एवढं माहिती नाही आहे, त्यामुळे मला थोडी भीतीच वाटते. पण दीपक सोबत असल्यामुळे नो टेन्शन. व्लॉग हा दोन पार्टमध्ये कन्व्हर्ट म्हणजे दोन पार्टमध्ये डिव्हाइड करण्याचं कारण म्हणजे इथे बघा ना, दीपकची मजाक मस्ती काही संपतच नाही, संपतच नाही. इतकी मजाक मस्ती कुठे ना कुठे काही ना काही यांचे जोक वगैरे चालूच असतात. मला खरंच आहे माझ्या मिस्टरांसोबत प्रवास करायला ना फार म्हणजे फार आवडतं. त्यांच्यासोबत कधी म्हणजे कधीच बोर होत नाही प्रवास वगैरे करायला करण्यासाठी. आणि इकडे आमचे हे वेदांत साहेब लोकलमध्ये सुद्धा त्याला विंडो सीट मिळालेली आहे आणि मस्त अशी मजा तो करत चाललेला आहे. तर सो let's continue. मी की म्हणजे बघा आता पनवेलसुद्धा आलेलं आहे. मला कारण सांगायलाच म्हणजे तुम्हाला चान्स मिळत नाही आहे की मी दोन पार्टमध्ये का केलेलं आहे डिवाईड. तर त्याचं कारण असं की खूप मोठा होऊन जातो व्लॉग आणि सध्या तुम्हाला तर माहिती आहे माझं वायफाय वगैरे नाही आहे. जो काही जेमतेम जी बी डाटा असतो दीड जी बीचा, त्याच्यामध्येच मला माझी व्हिडिओ ही ॲडजस्ट करावी लागते. त्यामुळे मी दोन पार्टमध्ये केलेला आहे. पण प्लीज तुम्ही व्हिडिओ हा कंटिन्यू करा आणि सरप्राईजचा व्हिडिओ हा नेक्स्ट आहे तो तो पण तुम्ही नक्की बघा, बघायला विसरू नका. खूप धमाल मस्ती अशी त्यामध्ये झालेली आहे. दीदीला खूप सारं असं सरप्रायझिंग म्हणजे मिळालेलं आहे. आणि पनवेल स्टेशनमध्ये आल्यानंतर हे गरमीने आम्ही असे परेशान झालेलो, कारण आपण नाशिककरांना कसं ना थोडं तरी थंड वातावरणाची सवय असते. आणि त्यानंतर मग पनवेल म्हटल्यानंतर म्हणजे नवी मुंबईचं आलं, मुंबईचाच भाग आल्यानंतर खूप असं प्रचंड ऊन आणि गरमीने आम्ही परेशान झालेलो होतो. त्यानंतर स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आम्ही थोडासा लाईट लाईट नाश्ता करून घेतला, कारण घरी गेल्यानंतर दीदी नसणारच आहे, त्यामुळे आम्हाला नाश्ता वगैरे देण्याचा सवालच येत नाही. त्यामुळे म्हटलं चला आपण बाहेरच नाश्ता वगैरे करून घेऊया. तोपर्यंत दीपकचं प्लॅनिंग चालू होतं जिजूंसोबत की आम्ही कुठे पोचले, काय पोचले, चावी कुठं ठेवली आहे घराची आणि काय काय केलेलं आहे. तर आणि तोपर्यंत काय केलं माहिती आहे का, जिजूंनी दीदीला आहे ना थोडंसं बाहेर घेऊन गेले फिरायला. तिला काही सांगितलेलं नाही की आम्ही घरी येऊन आणि मग डेकोरेशन वगैरे करणार ही तिला त्यातली काहीच आयडिया नव्हती. जिजूंनी स्टोअर, त्यांच्या इथं छो छोटंसं स्टोअर आहे, हे तुम्हाला माय बास्केट स्टोअर तुम्हाला दिसत असणार आहे, तिथून आम्ही चावी कलेक्ट क करणार आहे, कारण की जिजूंनी तिथे चावी ठेवलेली आहे त्यांच्या रूमची. तर आता चला इथून दीपक आता चावी कलेक्ट करतील आणि आम्ही मस्त दीदीच्या सोसायटीमध्ये एंटर होणार आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला ब्लॉग? मला माहिती आहे की मी पूर्ण ब्लॉग हा प्रवासाचाच म्हणजे शेअर केलेला आहे, पण म्हटलं थोडं सरप्रायझिंग ठेवूया ना, थोडं सस्पेन्स पण ठेवूया. पहिले तुम्ही माझा प्रवास वगैरे बघून घ्या. नाशिक टू पनवेल कसा प्रवास केला आम्ही, लोकल पकडली, ठाण्याला उतरलो, मग नंतर तिथून लोकल पकडली आणि मग नंतर पनवेलला ऑलमोस्ट आता आम्ही संध्याकाळचे मला असं वाटतं की चार पाच वाजेपर्यंत तरी आम्ही पाच साडेपाचपर्यंत ऑलमोस्ट सहा धरून घ्या, सहापर्यंत आम्ही पोचलेलो होतो. इथे सेक्युरिटीसुद्धा मॅनेज करून ठेवलेली होती जिजूंनी की अशा अशा नावाचे आमचे पाहुणे येणार आहे, तर त्यांना एंट्री करा बुवा नाही का सोसायटीमध्ये.
तर अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलेलो आहे दीदीच्या सोसायटीमध्ये आणि आता इथून खरी मजा येणार आहे. तो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
बाटली घे ग.
अरे मी शूट करते तिथे गेले ना एक बाटली.
ओरडू नको.
वेदांत ओरडू नको वेदांत.
हे हेच घर आहे ना काही?
हो वरच आहे.
चप्पल घे डायरेक्ट. चप्पल घे.
चप्पल इथेच काढा.
नाही नाही नाही.
अरे हा चप्पल आतमध्ये ठेवावं लागेल. ऐक उचलून घ्या पायामध्ये चपला. चप्पल पण आम्ही घेतलेली आहे आतमध्ये.
कपडे घे. बॅग ठेव ना तिकडे, नंतर काय आपण.
हो थांबव, त्या साईडने जाऊ द्या मला. गाडी ह्याच्यामध्ये तोंड आलं असेल.
गुलू दाखव ना. तिचा कॅमेरा खूप झूम आहे माहिती का? पोर्ट्रेट नाही. मला पण.
बाबू पडले असते आता.
काढू
अशा प्रकारे कुलूप खोलत नाही आमचं. काय हो
हेच आहे ना?
हेच आहे ना नितीन म्हात्रे.
जिजू.
अरे काय काय
अरे वा,
हळू हळू हळू
हे काय?
सॉरी, चुकली ना बेटा. तर रिॲक्शन जरा जरा चांगलं देत जा ना. कुठं कुठं शूट करते.
यांची पाठच येते ना ग. सांगते पण नाही उघडलं म्हणून मला उघडायचं शूट घ्यायचं होतं.
तर तुम्ही बघितलंच की रूम लवकर उघडत म्हणजे लॉक लवकर ओपन होत नव्हतं. ॲक्च्युली मी दीदीकडे एकदाच आलेली ना, त्यामुळे मला रूम कन्फर्म होत नव्हता. पण जेव्हा मध्ये आले ना तेव्हा कन्फर्म झाला की हाच रूम आहे. कितने पापड बेलने पड रहे देख दीदी तेरे बर्थडे सरप्राईज के लिए. दीदी तू पण हा जर व्हिडिओ बघत बघशील तेव्हा खूप हसणार आहे, मला माहिती आहे. आणि तुझ्यासाठीच हा सगळा काही व्हिडिओ किंवा सरप्राईज होतं. तर चला फ्रेंड्स, आता मी व्हिडिओ हा इथेच एंड करते. सरप्राईजचा व्हिडिओ हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की येणार आहे. सेकंड पार्ट बघायला विसरू नका. प्रवासाचाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, मेन सरप्राईजचा व्हिडिओ हा सेकंड पार्टमध्ये येईल, तर तो बघायला विसरू नका. तर चला, आजचा प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर न नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर मी असेच काही सरप्राईजिंगचे व्हिडिओ घेऊन येत असते. माझ्या डेली व्लॉगमध्ये काय चालतं डेली लाईफमध्ये हे तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला पुन्हा भेटूया अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.